आजच्या बातमीसोबत पाहणार आहोत विद्यार्थ्यांनी सादर केलेला विशेष जागृती निर्माण करणारा पथनाट्य कार्यक्रम.
आली आली ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई, आली ग स्वच्छता बाई.
श्री महात्मा गांधी यांच्या जयंती निमित्तानं आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंती निमित्तानं राहाता तालुक्यातील सर्व शाळांमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
हा, आता तंबाखूच्या बाबत एक साहेबांनी सांगितलं, मी करतो. ती शपथ घरी गेल्यानंतर सांगायचं त्यातले वाक्य.
वक्तृत्व स्पर्धा, शिक्षकांचं मार्गदर्शन, स्वच्छता फेरी, पथनाट्य अशा कार्यक्रमांचा समावेश होता.
चला, हात पुढे आहे सर्वांचे, लिहा, म्हणा माझ्या मागे. तंबाखू, जर्दा, हर्रा, बिडी, सिगारेट, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची
शिर्डी शहरातील श्री साईनाथ माध्यमिक विद्यालय या ठिकाणी भव्य वातावरणामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी प्रतिमा पूजन, मार्गदर्शन आणि या विशेष दिनानिमित्त प्लास्टिक मुक्तीची शपथ, तंबाखू मुक्तीची शपथ विद्यार्थ्यांना देण्यात आली आहे.
मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून
शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वच्छता अभियान, प्लास्टिक मुक्ती यांवर आधारित सुंदर आणि अत्यंत देखणे पथनाट्य नगरपालिकेसमोर आणि विद्यालयासमोर सादर केले.
दूर राहण्याचा.
या पथनाट्यासाठी शाळेच्या शिक्षकांनी अतिशय परिश्रम घेतलेत. विद्यार्थ्यांची स्वच्छता रॅली सुद्धा या प्रसंगी काढण्यात आली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी राहाता पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी पोपट काळे, ज्ञानेश्वर वाकचौरे, श्री सर्जेराव घोडके, श्री सुनील गायकवाड, मुख्याध्यापक श्री मुठाळ सर व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते.
चला चला, उभे जेवढे कोणाजवळ ते उभे राहा. चला, उभे राहा पुढे.
प्लास्टिक मुक्ती, स्वच्छता अभियान, तंबाखू मुक्ती, मतदार जागृती याबाबत शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
इथं साहेबांच्या हातात देताना सरांच्या हातात देत.
शाळेच्या आवारात गडबड झाली, शाळेच्या आवारात गडबड झाली. आ, वर्गातील मुलं बाहेर आली, वर्गातील मुलं बाहेर आली.
कशी आली?
कशी आली? झाडू कुंच घेऊन बाहेर आली.
का आली?
का आली? आली आली ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई, आली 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 ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई, आली ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई. तिला गाणगुण आवडत नाही, आली आली ग स्वच्छता बाई, तिला गाणगुण आवडत नाही, आली आली ग स्वच्छता बाई. हो, स्वच्छता बाई बोलते रोज सकाळी, स्वच्छता बाई बोलते रोज सकाळी अंघोळ करावी. कशी? कशी? अगं साबण लावून. कशासाठी? आंघोळ नाही केली तर अंगात घाणवस येईल, कोणी जवळ बसणार नाही,
बसणार नाही,
जवळ बसणार नाही, कोणी जवळ बसणार नाही,
जवळ बसणार नाही, कोणी जवळ बसणार नाही.
आली आली ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई,
आली आली ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई.
घरातील कचरा, आवारातील कचरा कचरा कुंडीतच टाकावा. घरातील कचरा, आवारातील कचरा कचरा कुंडीतच टाकावा.
नाही टाकलं तर?
नाही टाकला तर गावात रोगराई येई, गावात रोगराई येई,
गावात रोगराई येईल, गावात रोगराई येईल.
आली आली ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई. तिला गाणगुणे आवडत नाही, आली आली ग स्वच्छता बाई. घर स्वच्छ अंगण स्वच्छ, घर स्वच्छ अंगण स्वच्छ ठेवलं तर बाई.
मग मग काय करायचं?
मग काय होईल? सारे देशाचं समृद्ध होईल, सारे सारे सुखाने नांदत राहील.
राहील.
सुखाने नांदत राहील, सारे सुखाने नांदत राहील.
सुखान नांदत राहील, सारं सुखान नांदत राहील.
आली आली ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई.
आली आली ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई.
तिला गाणगुण आवडत नाही, तिला गाणगुण आवडत नाही.
तिला गणगुण आवडत नाही, तिला गणगुण आवडत नाही.
आली आली ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई.
आली आली ग स्वच्छता बाई, आली आली ग स्वच्छता बाई.
हो.
नाटकाला नाटकाला चला. टोपीवाले काका तुम्ही, फेट्यावाले काका तुम्ही, चष्म्यावाले काका तुम्ही, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला. आजी काकू, मावशी काकू, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला. हो रे हो रे हो.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, त्याला शिवाय त्याला शिवाय किंमत काय समईच्या वातीला, त्याला शिवाय किंमत काय समईच्या वातीला. आणि स्वच्छतेशिवाय पर्याय नाही आपल्या महाराष्ट्राच्या मातीला, आणि स्वच्छतेशिवाय पर्याय नाही आपल्या महाराष्ट्राच्या मातीला. म्हणूनच श्री साईनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आपल्यासाठी सादर करीत आहे जागर स्वच्छतेचा, जागर स्वच्छतेचा.
अगं सुप्रे, कुठं चालली माझ्या दारात कचरा घेऊन? तुझा कचरा तुझ्याच दारात टाकीते. हा का, दिसतंय ते मला. कुठं चालली हा कचरा घेऊन? हा काय, तो कचरा होता मी टाकला. हा का, तुझ्या घरातला कचरा माझ्या दारात आणून टाकते, चालतं. तो कचरा मी नाही टाकला. हा, तू डोळे कुठे गेले का? हा का?
अगं कशाला भांडताय?
बघ ना, हिने माझ्या दारात कचरा टाकला.
थांब दोन मिनिटं.
आता काय केलं पाय?
अगं तो कचराच ना, कचरा कुंडीतच टाकायचा ना, कशाला त्याच्या दारापुढे टाकतीस ग?
मी कुठे टाकला? तो होता. नाही ग, खरंच हा तिच्या दारातला कचरा तिने माझ्या दारात आणून टाकला.
अगं आपापला कचरा आपापला कचरा कुंडीत टाकायचा, आणि तो जर कचरा कुंडीत टाकला तर अंगणही स्वच्छ होईल आणि देशही, आणि तुमच्या आमच्या सारख्यांची भांडणही होणार नाही. चला तर.
सुंबरन मांडल ग सुंबरन मांडल, सुंबरन मांडल ग सुंबरन मांडल, ए सुंबरन मांडल ग सुंबरन मांडल. ओरे ओरे हो.
हे ज्योतिषाला ज्योतिषाला हातावरच्या रेषा पाहून सांगणार, हे भविष्य सांगणार, भविष्य सांगणार, याचं सांगणार, त्याचं सांगणार, हे हातावरच्या रेषा पाहून सांगणार, हे कपाळ पाहून सांगणार, हे पाय पाहून सांगणार, हे सगळं पाहून सांगणार. कोण सांगणार? ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार, भविष्य.
ए भविष्यवाल्या, माझं भविष्य सांग की.
हा, सांगतो की
हम्म. आणि हे काय?
ते हातावरच्या रेषा स्पष्ट केल्या.
हा का? पाहू बरं. ए, तू ते हातावरल्या रेषा स्पष्ट केल्या तुम्ही तर केलं.
ए, कशासाठी? मग मला तुझं भविष्य पाहायचं आहे.
हा, भविष्य भविष्य.
सांगू?
हा खरं.
खरं सांगू?
हा.
यंदाच्या वर्षी तुला चार जण वाजत गाजत खांद्यावर नेणार आहेत.
अरे वा, म्हणजे आपल्या सुमित भाऊंची मिरवणूक आहे. चला नाचा रे.
ए, बसा रे, बसा बसा बसा. तसं नाही, यंदाच्या वर्षी तुला चार जण नाचत गाजत खांद्यावर नेणार आहेत.
मग अरे देवा, म्हणजे मी मरणार की काय?
होय,
आणि माझ्या बायको पोरांचं काय होईल?
मी आहे ना, म्हणजे त्यांचं भविष्य पाहायला.
हा, पण मी कस काय मरणार?
तू मरणार, लोक प्रदूषण करतील, गाड्या चालवतील, दूर निघेल, इकडे तिकडे कचरा टाकतील, तू तो श्वास घेशील, तुला त्रास होईल.
हा. पण ते तर किती सोपं. ऐसे अंदर लेने का, बाहर छोड़ने का, अंदर लेने का और छोड़ने का.
हा, मग तू तो श्वास घेणार, तुला त्रास होणार, मग तुला जुलाब होणार, तुला उलट्या होणार, तुला पोटाचे विकार होणार आणि तुला अटॅक येऊन तू जाणार. येणार जाणार अरे तुला अटॅक येणार, कप्प्यांवरती जाणार, गण तुला अटॅक येणार, कप्प्यांवरती जाणार. हो रे हो रे हो.
शांत शांत, हळू बसा बसा. नमस्कार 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 नमस्कार. गावकऱ्यांनो, आज आपल्या सरपंचांच्या घरी भंडाराचा कार्यक्रम आहे. त्याबाबत नियोजन करण्यासाठी नियो- त्याबाबत चर्चा करण्यासाठी सरपंच साहेब स्वतः आलेले आहेत. सरपंच साहेब.
आपल्या घरी आज भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे, तर जेवणाचं नियोजन कोणी केलंय?
सरपंच साहेब, तुम्ही काहीच काळजी करू नका. जन्म जेवणाचं नियोजन मी केलेलं आहे व ते एकदम टापटीपणे केलेलं आहे. बालुशाही विचारू नका, अ, जिलेबी विचारू नका, चिवडा विचारू नका, काहीच विचारू नका. सर्व जेवणाचे पदार्थ एकदम टापटीपणे केलेले आहे. आणि हा जेवणासाठी लागणारे जे अ, पन्नास हजार प्लास्टिकच्या पत्रवाळ आहे तेही तिची सुविधा झालेली आहे. पन्नास हजार प्लास्टिकच्या ग्लासाची सुविधा झालेली आहे. एकदम नियोजन एकदम झक्कास झालेलं आहे बघा.
सरपंच साहेब, अ सरपंच साहेब, यबा आपल्याला मान्य नाही बरं का भाऊ. अहो सरपंच साहेब, माझ्या बापाने पायी पायी करून चाळीस एकर जमा केलेली जमीन इकीन, गरज पडली तर माझी पाच एकर इकीन, पण आपला नाद करायचा नाही. काय रे? सरपंच साहेब, एवढे म्हणतोय ते बरोबर आहे. मागच्या वेळेस सगळ्या प्लास्टिकच्या पत्रवाळ्या माझ्या शेतात टाकल्या, माझ्या शेतात अख्खं नापीक झालं ना.
यांचं बरोबर आहे सरपंच साहेब, यांचं बरोबर आहे. मागच्या वेळेस यांनी माझ्या गाईच्या खाली त्या प्लास्टिकच्या पत्रावळ्या टाकल्या, ते प्लास्टिक खाऊन मेली ना आता माझी गाय.
त्याला उपाय काय?
उपाय आहे सरपंच साहेब, एकदम रामबाण उपाय आहे. आपण प्लास्टिकच्या पत्रवाळ्या न वापरता झाडांच्या पालापासून बनलेल्या पत्रवाळ्या वापरू. आणि हो, गावकऱ्यांचं जेवण झालं ना तर त्या पत्रवाळ्या जमिनीत गाडून त्याचं खत तयार करू आणि ते आपल्या शेतीला वापरू. आहे की नाही मग बेस्ट आयडिया गावकऱ्यांनो?
म्हणजे या टायमाला डबल धमाका, भंडारा पण आणि गाव दूषितही होणार नाही आणि कुठं कचरा होणार नाही.
आजची सभा इथं संपली, मी असं जाहीर करतो.
सुंबरन मांडील ग सुंबरन मांडील,
सुंबरान मांडलं ग सुंबरान मांडलं, सुंबरान मांडलं ग सुंबरान मांडलं, सुंबरान मांडलं ग सुंबरान मांडलं. हो रे हो रे हो. झाडे लावा, स्वच्छ भारत, प्लास्टिकचा वापर जरूर आहे, एकच देश जरूर आहे, एकच देश.
सुंदर भारत,
त्र्याहत्तर वर्ष झाले आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून. तुपा तेलाचे दिवे गेले आणि ट्यूबलाईट आल्या.
विज्ञानाने फार मोठी प्रगती केली, पण प्रगती कशात केली? ती आपल्या कपड्यांची. कपड्यातला आतला माणूस विज्ञानालाही बदलता आला नाही. म्हणूनच माणसातला माणूस बदलण्यासाठी आमचा हा पटनाट्याचा छोटासा प्रयोग आम्ही सादर केलेला आहे. डोक्यावर टोप चढवायचं, स्वच्छ भारत घडवायचा. भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.